तुमचे पुन्हा महानगरपालिका भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन अपडेट बघणार आहोत महानगरपालिकेच्या रिक्त पदांची माहिती आणि किती पदे रद्द होणार आहेत, तर संपूर्ण माहिती आणि आता ही भरती एम पी एस सी मार्फत राबवली जाणार आहे, तर संपूर्ण अपडेट जे आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ थोडा आपण अनस्किप न करा, अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, आगामी काळात महानगरपालिकेची मोठी भरती होणार आहे आणि त्या संदर्भात मित्रांनो रिक्त पदांची माहिती आपल्याला समोर पाहायला मिळालेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत असते. तर बघू शकता, मनपातील सातशे सहा पदांची जी भरती प्रक्रिया आहे ती आता होणार आहे एम पी एस सी मार्फत. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण बघणार आहोत. टी सी एस ड वर्गातील पदे भरणार, तत्पूर्वी आस्थापना खर्चास मान्यता हवी. आणि बघू शकता तुम्ही, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तीन वर्षापासून महानगरपालिकेतील आकृतीबंधातील रिक्त असलेले अडीच हजार पदे तर सोडा, मात्र अत्यावश्यक सातशे सहा पदांच्या नोकर भरतीसाठी नानाविध विघ्न पार करून सुरू असलेली प्रक्रिया पुन्हा एकदा रद्द करण्याची वेळ आली आहे. विधिमंडळात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील पेपरफुटीचे प्रकार लक्षात घेत अ आणि ब सोबत क वर्गाची नोकर भरती देखील महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थात एम पी एस सी मार्फत करण्याची घोषणा केल्यामुळे यापूर्वी टी सी एस अर्थात टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस महा महानगरपालिकेने रद्द प्रक्रिया ही रद्द करण्याची वेळ आली आहे. टी सी एस कंपनीला आता केवळ ड वर्गाची पदे भरण्याचा अधिकार असणार आहे. एवढेच नव्हे तर अत्यावश्यक बाब म्हणून छत्रपती संभाजीनगरला मनपा आस्थापना खर्चाची अट शिथिल रद्द शिथिल रद्द तर भरती प्रक्रियेला संधी मिळू शकेल. महानगरपालिका सध्याच्या सातशे सहा पदांच्या भरती प्रक्रियेसाठी नियोजित आराखड्यात क वर्गातील मोठ्या प्रमाणात पदे असल्यामुळे आता पुन्हा एकदा फेर प्रक्रिया करावी लागणार आहे. तर काय आहे बघू शकता तुम्ही इथं. तर आस्थापना खर्च बघू शकता एकोणपन्नास टक्क्यांपुढे नोकर भरती संकटात आणि एकूण पदे जी आहेत ती बघू शकता तुम्ही इथं सात हजार ब्याऐंशी मूळ आकृतीबंधात पदे आहेत. आकृतीबंधात जवळपास तीन हजार पदे नानाविध कारणामुळे रिक्त झाली आहेत आणि आस्थापना खर्चात पस्तीस टक्क्यापर्यंत नियंत्रण ठेवणे हा सद्यस्थितीमध्ये हा जो आस्थापना खर्च आहे एकोणपन्नास टक्क्यांपुढे गेल्यामुळे नोकर भरतीला अडचणी येत आहेत. तर बघू शकता जी भरती प्रक्रिया आहे ती ड वर्गासाठी महानगरपालिका राबवणार आहे आणि महानगरपालिकेची अ व ब वर्ग सोडून क अ ड वर्गाची भरती प्रक्रिया टी सी एस कंपनीमार्फत राबवण्याची प्रक्रिया ही होती. मात्र शासनाच्या नवीन सूचना प्राप्त झाल्यास ड वर्गातील महानगरपालिका भरती प्रक्रिया केली जाईल. अ, ब व क वर्गातील पदांसाठी शासनाच्या आदेशानुसार प्रक्रिया जी आहे ती केली जाईल. जे डॉक्टर अशोक करंजकर आहेत ते महानगरपालिका आयुक्त, तर त्यांनी इथं माहिती दिलेली आहे.
त्यामुळे बघू शकता मित्रांनो, बघू शकता की सात हजार ब्याऐंशी एवढी रिक्त पदे आहेत. त्यामुळे लवकरात लवकर महानगरपालिकेत भरती येण्याचे संकेत आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे बघू शकता मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट माहिती तुमच्यापर्यंत मी डेली घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.